ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये नवरा बायकोचं पटत नसतं, पती बायकोचं ऐकत नाही, मुलं आई वडिलांचं ऐकत नसेल, संतान सुख प्राप्त होत नसेल, मूलबाळ होत नसेल, घरात सारखे वाद होत असतील, पैशाच्या समस्या जाणवत असतील, हाती आलेलं कामं होता होता थांबत असतील, अशा अनेक समस्या आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतात. काही वेळेला असं देखील होतं की यामुळे आपल्या घरात तयार झालेल्या एक निगेटिव्ह ऊर्जेमुळे आपल्याला व्रत, वैकल्य, उपासना या गोष्टी देखील करू वाटत नाही. बऱ्याच वेळेला भरपूर असे उपाय करून देखील, सेवा करून देखील ह्या समस्या ह्या दूर होत नसतात आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशाच या समस्या दूर होण्यासाठी काही उपाय बघणार आहोत. या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या नाही, कोणते व्रत वैकल्य आपल्याला करायचे नाहीये, ही माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. यासाठी आपल्याला गुरुवारी काही उपाय, काही सेवा ह्या करायच्या आहेत. गुरुवार हा हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते, त्याचप्रमाणे आपल्या गुरूंची देखील पूजा केली जाते. गुरुवार हा गुरुग्रहाला देखील समर्पित मानला जातो. या ग्रहाला देवतांचा गुरु देखील मानलं जातं. प्रत्येक मनुष्याच्या कुंडलीत गुरुग्रहाचा प्रभाव हा सर्वात जास्त असतो. पती, मुले, सुखी वैवाहिक जीवन, वैवाहिक जीवन, शिक्षण, आनंदी समृद्धी आणि बुद्धिमत्ता यासारख्या आपल्या जीवनातील अनेक महत्त्वाच्या गोष्टींसाठी गुरु हा जबाबदार असतो. ज्यांच्या पत्रिकेत गुरुग्रहाची स्थिती कमकुवत आहे किंवा गुरुग्रह पीडित आहे त्यांना जीवनात अनेक प्रकारचे दुःख सहन करावे लागतात आणि म्हणूनच आपल्याला गुरुवारी ह्या काही उपाय, हे काही सेवा आपल्याला करायच्या आहेत. तुम्ही जर का तुमच्या आयुष्यात जीवनात गुरुवारी हे उपाय केले तर बघा तुमच्या जीवनात सर्व प्रकारचे सुख तुम्हाला प्राप्त होईल आणि पूर्ण सौभाग्य देखील तुम्हाला प्राप्त होतील. त्याचप्रमाणे पती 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 पत्नीमध्ये असलेले वाद विवाद, भांडणं, क्लेश ह्या गोष्टी देखील दूर होतील. ज्यांच्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत असतो, प्रबळ असतो, त्याला त्याच्या वैवाहिक जीवनात कोणत्याच समस्या येत नाही.
त्याचप्रमाणे त्याला त्याच्या कामात, व्यवसायात, नोकरीत कधीच अडथळे येत नसतात. आणि ज्यांना ह्या गोष्टींना सामोरे जावे लागत असेल त्यांचा गुरुग्रह हा कमकुवत असल्यामुळे त्यांना या समस्या उद्भवत असतात आणि म्हणूनच या समस्या दूर करणं हे देखील आपल्याच हातामध्ये आहे. आणि म्हणूनच आपल्याला गुरुवारी हे काही छोटेसे सोपे उपाय आपल्याला करायचे आहे. हे उपाय जर का गुरुवारी महिलांनी केले तर बघा तुमच्या घरातील वातावरण हे सुखमय होणार आहे, आनंदीमय होणार आहे. जर का तुम्हाला संतान सुख नसेल तर तुम्हाला संतान सुख प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील अडचणी ह्या दूर होणार आहे, तुमच्या घराची आणि मुलांची झपाट्याने प्रगती होणार आहे. बघा, प्रत्येक घरामध्ये एक महिला असते आणि प्रत्येक घरातील महिला ही तिच्या घरासाठी काम करत असते. तिच्या घराची प्रगती होण्यासाठी तिच्या घरात काय आहे काय नाही काय नाही आहे ह्या सर्व गोष्टी ही महिला बघत असते आणि घराची प्रगती कशी होईल हे देखील महिला बघत असते. महिला ही आपल्या घराच्या प्रगतीसाठी, प्रगती होण्यासाठी ही झटपटत असते. घरातील सर्व कामं ती सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत सर्वांची कामं ती बघत असते आणि म्हणूनच घरातील महिलेने गुरुवारी हे उपाय करायचे आहे. जर का हे उपाय पुरुषांना करायचे असतील तर पुरुष देखील हे उपाय करू शकतात, परंतु घरात महिला असेल तर महिलांनी हे उपाय आवर्जून करायचे आहे. गुरुवारी उठल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, हळद ही प्रि पिवळी असते आणि पिवळा कलर हा गुरुग्रहाला आकर्षित करण्याचं काम करतो. हळद ही गुरुग्रहाशी संबंधित असल्यामुळे यामुळे गुरुग्रह हा प्रबळ होत असतो. म्हणून आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळद ही भगवान विष्णूंना प्रिय आहे, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे आणि यामुळे आपल्या घराची भरभराटी होते, आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते आणि यामुळे आपल्या आर्थिक अडचणी ह्या दूर होतात. त्यानंतर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून गुरुवारी अंघोळ करायची आहे. यामुळे गुरुग्रह हा आपला मजबूत होतो आणि ज्यावेळेस आपला गुरुग्रह हा मजबूत होतो तेव्हा बघा सर्व सुख हे आपल्या पायाशी लोळत असतं आणि म्हणूनच अंघोळीच्या पाण्यामध्ये घरातील सर्वांनी थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे किंवा कर्त्या पुरुषाने आणि महिलांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून अंघोळ करायची आहे. यानंतर आपल्याला सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर एका वाटीमध्ये थोडे तांदूळ घ्यायचे आहे. यामध्ये थोडंसं पाणी आणि हळद टाकून आपल्याला हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहे आणि हे तांदूळ आपल्याला घराच्या बाहेर जिथे जागा असेल त्या ठिकाणी पक्ष्यांना खायला घालायचे आहे. तुम्ही टेरेसवर ते पसरवून टाकू शकतात किंवा घराच्या बाहेर उंच भिंत असेल तर तुम्ही वाटीमध्ये पक्ष्यांना हे तांदूळ खाण्यासाठी ठेवू शकतात. यामुळे पण देखील आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. जसे पक्षी आपले हे दाणे खाऊ लागतात तसं आपल्याकडनं पक्ष्यांना अन्नदान होतं, तसं तसं गुरुग्रह हा आपला मजबूत, प्रबळ आणि मजबूत व्हायला चालू होतो.
यानंतर आपण गुरुवारी आपण जे अन्न शिजवतो किंवा जे पदार्थ स्वयंपाकात बनवत असतो त्या पदार्थांमध्ये आपल्याला पिवळ्या कलरच्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. म्हणजे या दिवशी तुम्ही फळं आणणार असाल तर तुम्ही पिवळ्या कलरची फळं आणू शकतात किंवा तुम्ही स्वयंपाक करणार असाल तर यामध्ये पिवळ्या कलरच्या भाज्या तुम्ही बनवू शकतात. पिवळ्या कलरचा जर का तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देवांना किंवा तुमच्या गुरूंना तुम्ही नैवेद्य किंवा प्रसाद ठेवणार असाल तर त्यामध्ये देखील तुम्ही पिवळ्या कलरच्या पदार्थांचा नैवेद्य बनवून ठेवू शकतात. जसं की बेसनाचे लाडू, बुंदीचे लाडू किंवा तुम्ही केळी प्रसाद म्हणून ठेवू शकतात. म्हणजे काय तर बघा, तुम्हाला थोडक्यात गुरुवारी पिवळ्या कलरच्या पदार्थांचा तुमच्या आहारामध्ये तुम्हाला समावेश करायचा आहे. त्यानंतर गुरुवारी तुम्हाला पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करायचे आहे. बघा, जर का तुमच्याकडे पिवळ्या कलरचे वस्त्र असतील तर तुम्ही गुरुवारी आवर्जून पिवळ्या कलरचे कपडे हे परिधान करायचे आहे. यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होण्यास मदत होते. जसा जसा आपला गुरुग्रह हा मजबूत होत जाईल तसं तसा आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या हळूहळू ह्या संपणार आहे. गुरुग्रह बलवान असल्यास सकारात्मक परिणाम मिळतात. तुमची सर्व बिघडलेली कामे पूर्ण होऊ लागतात आणि तुम्ही जे काही नवीन काम कराल त्यात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळते. जर ते कमकुवत स्थितीत असेल तर तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. आणि म्हणूनच आपल्याला ह्या उपायांपैकी जेवढे उपाय गुरुवारी करणं शक्य असतील तेवढे उपाय आपल्याला करायचे आहे. गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी समृद्धीचे प्रतीक आहेत. शक्य असल्यास गुरुवारची कथा देखील तुम्ही वाचू शकतात. यामुळे विवाहित जीवन सुखी होते आणि आनंद आणि समृद्धी कायम राहते. यानंतरचा पुढचा उपाय म्हणजे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चणाची डाळ, गूळ आणि हळद घालून गाईला खायला द्यायचं आहे. बघा, थोडंसं गव्हाचं पीठ घ्या, यामध्ये चिमूटभर हळद टाकून गव्हाचं कणिक आपल्याला मळायचं आहे आणि ह्या गव्हाच्या कणकेच्या हुंड्यामध्ये आपल्याला थोडीशी चण्याची डाळ किंवा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हा हुंडा आपल्याला गाईला खायला घालायचा आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. आणि जर का आपण गुरुवारी गाईला या पद्धतीने या वस्तू जर का खायला घातल्या तर यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. त्याचप्रमाणे तुम्ही गुरुवारी गाईला एक पोळी बनवायची आहे. यामध्ये तुम्हाला थोडीशी चण्याची डाळ, एक ते दोन चमचे चण्याची डाळ तुम्हाला भिजत घालायची आहे, ती घ्यायची आहे आणि आपल्याला गुळाचा खडा घ्यायचा आहे. तुम्ही या पद्धतीने या पोळीवर गुळाचा खडा आणि भिजवलेली चण्याची डाळ टाकून हे देखील तुम्ही गुरुवारी गाईला खायला घालू शकतात. यामुळे देखील तुमचा गुरुग्रह हा मजबूत होतो, तुम्हाला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि तुमच्यावर माता लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते. यामुळे आपल्या घरातील अडचणी ह्या दूर होतात. म्हणूनच आपल्याला गुरुवारी हा देखील उपाय करायचा आहे.
यानंतर गुरुवारी तुम्हाला गरिबांना पिवळे वस्त्र, पिवळ्या वस्तू, पिवळे पदार्थ, केळी, चण्याची डाळ, गूळ ह्या वस्तू तुम्हाला अन्नदान करायच्या आहेत. यामुळे देखील आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो. यानंतर गुरुवारी आपल्याला केस धुवायचे नाहीये, दाढी करायची नाहीये, केस कापायचे देखील नाहीये. खास करून महिलांनी गुरुवारी केस धुवायचे नाहीये. बघा, यामुळे गुरुग्रह हा कमकुवत होत असतो, म्हणूनच गुरुवारी चुकूनही महिलांनी केस धुवायचे नाही. यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत राहतो. त्याचप्रमाणे गुरुवारी नखे देखील आपल्याला कापायची नाहीये. यानंतर गुरुवार हा आपल्या गुरूंचा दिवस आहे आणि म्हणूनच आपल्याला आपल्या गुरूंची सेवा देखील या दिवशी करायची आहे. तुम्हाला शक्य होईल तेवढी, तुम्हाला शक्य होईल ती सेवा तुम्ही तुमच्या गुरूंची करू शकतात. जर का तुमचे स्वामी समर्थ महाराज हे गुरु असतील, तुम्ही एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या पाठाचा किंवा या ग्रंथाचा एक पाठ तुम्ही या दिवशी करू शकतात. त्याचप्रमाणे तारक मंत्र तुम्ही या दिवशी एक वेळा अकरा वेळा आवर्जून म्हणू शकतात. तर तुमचे जे पण गुरु असतील, जे पण इष्टदेवता असतील तुमच्या त्या गुरूंची तुम्ही या दिवशी आवर्जून सेवाही करायची आहे. गुरुवारच्या दिवशी जर का आपण आपल्या गुरूंची सेवा केली तर यामुळे आपल्याला गुरुबळ प्राप्त होतं. आपल्या पाठीशी गुरुबळ हे अखंड राहतं आणि आपला गुरुग्रह देखील हा मजबूत होत असतो. यामुळे आपल्या विवाहातील अडचणी दूर होतात, आपल्या वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. ज्यांचे विवाह जमत नसेल, जुळत नसेल त्यांनी देखील त्यांच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत करण्यासाठी या दिवशी त्यांच्या गुरूंची सेवा करायची आहे. शक्य झाल्यास त्यांनी गुरुवारचा उपवास देखील करायचा आहे. त्याचप्रमाणे गाईला त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने पदार्थ खायला घालून कामधेनूची किंवा गोमातेची सेवा देखील त्यांनाही करायची आहे. यानंतर गुरुवारी आपल्याला देवपूजा झाल्यानंतर माता तुळशीची पूजा करायची असते. पूजा करताना आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. दोन चमचे कच्चं दूध आपल्याला घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. किंवा मग तुम्ही तुळशीच्या मुळाशी दोन चमचे कच्चे दूध आणि चिमूटभर हळद टाकून तुम्ही जल अर्पण करू शकतात. यामुळे देखील आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो. बघा, भगवान विष्णूंना तुळशी माता ही अतिशय प्रिय आहे आणि तुळशी माता म्हणजेच माता लक्ष्मीचं हे रूप आहे. त्यामुळे आपल्याला तुळशी मातेची देखील पूजा या दिवशी आवर्जून करायची आहे. यानंतर आपल्याला गुरुवारी सूर्याला अर्घ देताना पाण्यामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा हे टाकायचं आहेच. याचबरोबर आपल्याला थोडीशी हळद आणि छोटासा गुळाचा खडा देखील टाकायचा आहे. यामुळे देखील आपल्याला सूर्यदेवाचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. यानंतर तुमच्या घरामध्ये तुम्ही पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून ते पाणी स्प्रिंकल करू शकतात किंवा मग तुम्ही गोमतीर पाणी घ्या, यामध्ये थोडीशी हळद टाका आणि हे पाणी तुमच्या घरामध्ये सर्वत्र तुम्हाला स्प्रिंकल करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी चुकूनही आपल्याला घरामध्ये कोणतंही जड काम करायचं नाही आहे किंवा जास्तीचं डीप क्लिनिंग आपल्याला करायचं नाही आहे. यामुळे देखील गुरुग्रह हा आपला कमकुवत होत असतो. त्यानंतर आपल्याला सकाळी घराच्या बाहेर तुम्ही जेव्हा घर झाडतात, अंगणात सडा घालतात, त्यावेळेस तुम्हाला त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हळद मिश्रित हे पाणी तुमच्या घराच्या बाहेर तुम्हाला सडा घालायचा आहे किंवा तुम्हाला स्प्रिंकल करायचा आहे. यामुळे देखील गुरुग्रह आपला मजबूत होतो आणि माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर हे छोटे छोटे जे उपाय आहेत हे उपाय आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायचे आहे. बघा, तुमच्या जर का आयुष्यात अडचणी असतील, खूप समस्या असतील तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी हे उपाय करायचे आहे. आता सर्वच उपाय आपण गुरुवारी करू शकतो का असं नाही. तुम्हाला ह्या उपायांपैकी जेवढे उपाय करणं शक्य असतील तेवढे उपाय तुम्ही गुरुवारी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, एकदा तुम्ही हा उपाय केला आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या संपल्या असं होत नाही. एकदा तुम्ही हा उपाय केला आणि तुमचं लगेच लग्न जमणार आहे असं होत नाही. तर हे उपाय तुम्हाला सातत्याने तुम्हाला करावे लागणार आहे. जसं जसं तुम्ही उपाय करत जाताल तशी तशी तुम्हाला याची प्रचिती यायला चालू होईल. त्यानंतर बघा, गुरुवारी महिलांनी केस धुवू नये असं मी तुम्हाला सांगितलं. तर बघा, आपल्याला जर का अडचण असेल, मासिक धर्म असेल, आपला पाचवा दिवस असेल आणि आपल्याला जर का गुरुवारी केस धुवावे लागत असेल तर अशा वेळी तुम्ही केस धुवू शकतात. तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं हळद टाकायची आहे किंवा तुम्ही आवळ्याचा रस अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्ही अंघोळ करू शकतात. किंवा काही कारणास्तव तुम्ही बुधवारी नॉनव्हेज खाल्लेलं असेल आणि तुम्हाला जर का गुरुवारी केस धुवायचे असतील तर तुम्ही शॅम्पू न लावता फक्त पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहे. तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि त्या पाण्याने तुम्हाला केस धुवायचे आहे. शक्यतो तुम्ही गुरुवारी अशा गोष्टी करूच नका की तुम्हाला जेणेकरून गुरुवारी केस धुवावे लागतील. जर तुमचे दुसरे कुठले गुरु असतील तर तुम्ही त्या गुरूंची देखील सेवा गुरुवारी करू शकतात. यामुळे गुरुग्रह आपला हा मजबूत होत असतो. तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सेवा तुम्ही गुरुवारी नक्कीच करू शकतात. जशा जशा तुम्ही सेवा चालू करताल तशी तशी एक सवय तुम्हाला ह्या सेवांची लागून जाईल आणि तुमच्या सर्व गोष्टी ह्या मनासारख्या व्हायला चालू होतील. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. काही क्वेश्चन किंवा काही प्रश्न तुमचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते नक्कीच विचारू शकतात.